अरुणजी जगताप साहेब यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी समतानगर पंकज कॉलनी यांनी त्यांच्यासाठी आरोग्यदायी म्हणून मारुती पुढं याचना केलेली आहे की मारुती राया त्यांना चांगलं आरोग्य मिळू दे, या आजारातनं ते बाहेर पडू द्या आणि नगरमध्ये त्यांची परत जी सेवा समाजकार्य ते आहे ते अविरत चालू राहो अशी ह्या मारुती चरणी प्रार्थना करतो.
देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी. अंधारल्या दाही दिशान बेजारल मन, उर जळून निघाल बघ कर पाल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा.
अरुण काका यांना उत्तम आरोग्य लाभो व ते लवकरात लवकर बरे होऊन आपल्या नगर शहरात त्यांनी परत यावं आनंदाने, हीच बजरंग चरणी प्रार्थना करून काकांना दीर्घायुष्य चिंतितो.